दाखव सरपंचाला, दाखव हे. सरपंचाला वेळ नाही आपल्या आपल्या सरपंचाला वेळ नाही पाहिले. दाखवा गावाची काय व्यवस्था झाली हे सरपंचाला माहीत पडलं पाहिजे. आपल्या सरपंचाला वेळ नाही आहे ना, म्हणून आपण सोशल मीडियावर दाखवतो आपल्या सरपंचाला. झाली तिकडची दाखव, लोकाला काय त्रास आहे माहीत झालं पाहिजे सरपंचाले.
अरे त्रास म्हणजे लोक पळून आले याच्यात.
नाही नाही, मरू लोक लोक आहे, लोक मेले तरी काय आहे सरपंचाले, काही घेणं नाही आहे.
त्या दिवशी हो ना. त्या दिवशी बंडी पडला ना बिचारा तो. कोण? तो आपला पिंट्या.
काय नाली पाय, नाली नाली पाय.
तर झोप्यावर येतील काय तर सरपंच खुर्चीवर बसून झालं पाच वर्ष.
दोन दिवसाच्या अंदर मी सरपंचाला दोन दिवसाअंदर इशारा देतो. दोन दिवसाअंदर जर हे झालं काम, याच्यावर विचार केला ग्रामपंचायत तर ठीक आहे, नाही तर सरपंचाची खुर्ची राहणार नाही. बाकी समोरचा विचार सरपंचाने करावा आणि ग्रामपंचायत विचार करावा. जर इथं कोणाला काही जीवितहानी झाली तर जबाबदार कोण राहणार?
सरपंच.
हा, आपण जेव्हा निवडणूक असते त्या लोकांच्याकडे सतरा वेळा आपण जातो आणि अशा वेळी आपल्याला हे पाहिली आपल्याला वेळ नाही आहे. म्हणजे काय हे कोण जेव्हा जिम्मेदारी घेण्याची हा? फक्त आपण पद घेतलं आणि झालं. पद काय शौक्यासाठी आहे काय? काम कर कोण करण लोकांच्या लोकांना किती तकलीफ होऊ राहिली आहे. इकडे पाहायला कोणाला वेळ नाही आहे, सरपंचाला वेळ नाही आहे. हा, जिम्मेदारी कोण घेणार आहे? कोणाला जर काही झालं दुखापत याच्यानंतर मी दोन दिवसाचा वेळ देतो सरपंचाला. जर हे काम झालं याच्यावर विचार केला तुम्ही ठीक आहे, नाही तर तुमच्या खिड खुर्चीचा तुम्ही विचार करावा.